माझं नाव समीरा नवलकर. माझ्या आयुष्यात एक असा काळ येऊन गेला जो आठवला की आजही अंगावर काटा येतो. खरं तर मी हे सगळं तुम्हाला सांगायचं काही कारण नाही. प्रत्येकाला आपापले टेन्शन्स असतात, कामं असतात. पण मी सगळं सांगते कारण मला तुम्हाला सावध करायचंय. आपण कोणावर विश्वास ठेवायचा कधीकधी कळत नाही, पण कदाचित दुसऱ्यांच्या अनुभवावरून तरी आपण काही गोष्टी समजू शकतो. मी आणि माझा नवरा सचिन, आम्ही दोघं चांगल्या पोस्टवर जॉब करत होतो. पण माझा मुलगा कार्तिकच्या जन्मानंतर मी जॉब सोडला. माझे सासू सासरे मोठ्या मुलासोबत राहायचे, म्हणून मला कार्तिकचा सांभाळ करायला जॉब सोडावाच लागला. आणि आईवडिलांना तरी किती दिवस बोलवणार. पण जेव्हा कार्तिक 5 वर्षाचा झाला तेव्हा मी पुन्हा जॉब करायचं ठरवलं. माझ्या जुन्या कंपनीचे बॉस अजूनही मला तीच पोस्ट द्यायला तयार होते. सचिनची सुद्धा हीच इच्छा होती की मी पुन्हा जॉईन करावं, पण कार्तिकचं काय? म्हणून त्याला सांभाळण्यासाठी आम्ही बेबीसिटर शोधत होतो, जी घरी दिवसभर त्याचा सांभाळ करेल. बेबीसिटरचा विषय मी एकदा रेखा दिदींकडे केला होता. तेव्हा त्या म्हणाल्या, अरे समीरा, तू चिंता मत कर, मेरी बहन के बच्चे के लिए जो बेबीसिटर आती थी ना, मैं बोल के देखती हूँ उसको. अभी वो लोग तो शिफ्ट हो गए यहाँ से, यही पास ही में रहते थे. मैं कल ही मेरी छोटी बहन से उसका नंबर लेके फ़ोन कर दूंगी. रेखा आहूजा आणि मिस्टर आहूजा हे इथले मूळचे स्थायिक होते. आम्ही जेव्हा इथे राहायला आलो तेव्हा रेखा दिदींनी खूप मदत केली आम्हाला. तेव्हा आमचं नुकतंच लग्न झालं होतं. आमच्या शेजारीच रेखा दिदींचा बंगला होता. खूप मोठं घर होतं त्यांचं. खूप श्रीमंती, पण पैशांचा जरा देखील घमंड नव्हता त्यांना. साधी राहणीमान, दाट केसांचा जुडा बांधलेला, कपाळावर खूप मोठी नाही पण ठसठशीत लाल टिकली, अंगावर कायम पांढरी किंवा काळीच साडी किंवा कधीकधी काळी पांढरी. इतर कुठले रंग कधी पाहिल्याचं आठवत नाही मला त्यांच्या अंगावर. हां, अगदीच कुठला खास प्रसंग असेल तर लाल साडी बस. अशी सडपातळ बांध्याची जवळजवळ 40च्या वयातली होती रेखा दिदी, पण तिची त्वचा अजूनही टवटवीत दिसायची. कार्तिकसाठी बेबीसिटर शोधून देते असं त्यांनी मला सांगितलं. दुसऱ्या दिवशी एक 30-32 वर्षाची बाई घरी आली. मी तिला ओळखलं नाही. तेव्हा ती म्हणाली, मी मनीषा, मला रेखा दिदींचा फोन आला होता. त्या म्हणाल्या की तुम्हाला बेबीसिटर हवी आहे. हो या ना आत, त्यांनी पाठवलं का तुम्हाला इथे?
ती दिसायला तर चांगली दिसत होती, म्हणजे तिचं राहणीमान चांगलं वाटत होतं. तिने फिक्कट गुलाबी रंगाची कॉटनची साडी नेसली होती, अगदी टिपटाप, केसांची लांब वेणी घातलेली. दिसायला ती सामान्यच होती. तिची चौकशी करताना तिने सांगितलं की BAच्या पहिल्या वर्षाला असताना तिचं लग्न लावून दिलं आणि सासरकडच्या लोकांनी पुढे तुला शिक्षण पूर्ण करू देऊ असं आश्वासन दिलं, पण नंतर त्यांनी ते पूर्ण केलं नाही. घरची परिस्थिती गरिबीची. सासरे काम करत असताना दोघंजण घरात कमवणारे होते, पण आता त्यांच्याकडून काम होत नाही म्हणून तिने बेबीसिटरचं काम करायला सुरुवात केलं होतं. तिची कहाणी ऐकून मला त्यात काही शंका वाटली नाही, पण का कुणास ठाऊक मला काहीतरी मिसिंग वाटत होतं. सारखं असं वाटत होतं की हिच्या कहाणीमधलं हे अर्धवट सत्य आहे. पण मी तिच्यावर कसा कुणास ठाऊक लगेच विश्वास ठेवला. हिला रेखा दिदी ओळखतात एवढंच पुरेसं वाटलं मला. तिला मी दुसऱ्या दिवसापासून यायला सांगितलं. सुरुवातीला आठवडाभर मी घरीच होते, तरीसुद्धा मी तिला यायला सांगितलं. म्हणजे मला बघता येईल की ती कार्तिकला कशी सांभाळते आणि कार्तिकची सुद्धा तिच्यासोबत चांगली ओळख होईल. एका आठवड्यानंतर मी लगेच जॉईन झाले. सुरुवातीला एक दोन दिवस कार्तिकने थोडा त्रास दिला, पण रेखा दिदीने त्याला सांभाळून घेतलं. त्या अधूनमधून एखाद चक्कर घराकडे टाकत. असं सगळं सुरळीत सुरू होतं. एक दिवस सकाळी कार्तिकच्या स्कूलला सुट्टी होती. एरवी दुपारी 12पर्यंत तो स्कूलमध्ये असायचा. मग त्याच्या थोडा आधी मनीषा घरी यायची. पण त्या दिवशी मी तिला लवकर बोलवलं होतं. पण ती येईपर्यंत कार्तिकने किती धुमाकूळ घातला होता तितक्या वेळात. तो काही बोलत नव्हता, पण नुसतं रडत होता. काय माहीत काय झालं होतं त्याला. त्यावेळी मला काही कळालंच नाही. मग जशी मनीषा त्याच्या डोळ्यासमोर आली, तो एकाएकी रडायचं थांबला आणि धावत जाऊन त्याने तिचं बोट पकडलं आणि म्हणाला, चल आपण जाऊ. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. मी मनीषाला विचारलं, काय ग, कुठे जायचं म्हणतोय तो? यावर ती म्हणाली, ताई, दादू मला आजकाल कधी कधी रेखा दिदींकडे जाण्यासाठी हट्ट करतो. कार्तिकला ती लाडाने दादू म्हणत असे. आधी त्या यायच्या ना इकडे, दिवसातून एखाद तरी फेरी असायची त्यांची. त्यांचा संधिवाताचा त्रास थोडा वाढलाय म्हणून आता ते येत नाहीत जास्त इकडे. तिचं बोलणं ऐकून मी कपाळालाच हात लावला. अरे देवा, त्यांना आधीच बरं नसतं आणि हा त्रास देतो त्यांना. त्या पण ना उगाच अति लाड करतात कार्तिकचे. त्यांचा मुलगा बाहेर असतो ना, म्हणून कार्तिकला मुलासारखं मानतात त्या.
माझं बोलणं ऐकून मनीषा थोडी गोंधळल्यासारखी वाटली, पण त्यावेळी इतकं काही विशेष वाटलं नाही मला ते. आमचं बोलणं सुरू होतं आणि तिकडे कार्तिकला काही धीर धरवत नव्हता. ठीक आहे, घेऊन जा त्याला आणि जास्त वेळ नका बसू, त्यांना त्रास नको द्यायला उगाच. असं बोलून मी माझं ऑफिसला जायचं आवरलं. सचिन आणि मी सोबतच घराबाहेर पडलो. त्या दिवसानंतर मला कार्तिकमध्ये फार मोठे नाही पण लहान सहान बदल जाणवू लागले. जसं की कधीकधी तो मला एकटाच हसताना दिसायचा. त्याच्या आवडीचे काही पदार्थ त्यानं खाणंच बंद केलं होतं. म्हणजे अगदी बघायचा सुद्धा नाही तिकडे. जबरदस्ती भरवायचा प्रयत्न केला तर रडायचा, हातपाय आपटायचा. आणि काही असे पदार्थ जे त्याला कधीच आवडत नव्हते ते मागून मागून खायचा. भर थंडीतही त्याला घाम यायचा रात्री. मग झोपायचा नाही आणि AC चालू केला की शांत झोपायचा. मला त्याची काळजी वाटू लागली. मी सचिनला सगळं सांगितलं, पण तो म्हणाला, अगं ठीक आहे ना, माणसांच्या आवडीनिवडी बदलत असतात, त्यात काय एवढं मोठं. अरे मला मान्य आहे माणसात बदल होत असतात, पण तेही इतके अचानक. हे असं सगळं कार्तिकच्या वाढदिवसाच्या 6 महिने अगोदरपासून घडत होतं. मला त्याची काळजी वाटतच होती, म्हणून मी त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेले आणि त्यांना सगळं सांगितलं. डॉक्टरांनी त्याला तपासून तो अगदी ठणठणीत असल्याचं सांगितलं आणि म्हणाले, काळजी करू नका, लहान मुलांमध्ये असे बदल होत असतात, तुम्ही त्याला जास्तीत जास्त वेळ द्यायचा प्रयत्न करा. मी तिथून घरी आली, पण का कुणास ठाऊक माझ्या मनाला एक वेगळीच अनामिक भीती जाणवत होती. कार्तिकला जवळ घेताना, त्याला स्पर्श करताना मला काहीतरी वेगळं अभद्र असं जाणवत होतं. तुम्ही म्हणाल की स्वतःच्या मुलाबद्दल असं का कोणी बोलू शकेल, पण तुम्हाला जेव्हा कळेल तेव्हा तुम्हालाही धक्का बसेल. त्या दिवशी डॉक्टरांकडून परतताना मी घरात लावण्याचे कॅमेरा घेऊन आली, ज्याने घरातील सगळं 24 तास मी माझ्या मोबाईलवर केव्हाही बघू शकते. मी हॉलमध्ये, कार्तिकच्या खोलीत आणि स्वयंपाकघरात ते कॅमेरा बसवून घेतले. दुसऱ्या दिवशी आम्ही कार्तिकला घेऊन चौपाटीवर फिरायला गेलो. कार्तिक खूप खुश दिसत होता. सचिन आणि तो बीचवर मनसोक्त खेळले. त्याला असं इतकं स्वच्छंदी मी खूप दिवसातून पाहिलं नव्हतं. ते बघून मला खूप बरं वाटलं आणि मनात विचार केला की डॉक्टर म्हणतात ते खरं आहे, आपण कार्तिकला वेळ द्यायला हवा. खरंच आपलं दुर्लक्ष होतंय त्याच्याकडे. त्यानंतर संध्याकाळी आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो. तिथे आम्हाला सचिनचा एक खूप जवळचा मित्र भेटला.
त्यांच्यासोबत एक तरुण मुलगा होता. ते दोघंही नुकतेच आले होते आणि सचिनच्या मित्राने आम्हाला त्यांच्यासोबत बसायला इन्व्हाइट केलं. आम्ही सुद्धा त्यांना जास्त विरोध करू शकलो नाही. आणि ते म्हणाले, हा माझा पुतण्या आणि एक चांगला मित्र अनिरुद्ध. हा एक लेखक आहे आणि मानसोपचार तज्ज्ञ आणि प्रोफेसर आहे आणि बरंच काही काही सांगावं तितकं थोडंच, असं म्हणत ते दिलखुलास हसले आणि त्या तरुणाने सुद्धा स्मितहास्य केलं. पण त्याचं लक्ष आम्ही तिथे आल्यापासून कार्तिककडेच होतं. तो अधूनमधून सारखं कार्तिककडे नजर रोखून हलकेच डोळे बारीक करून बघत होता. थोडा वेळ त्याचा हा खेळ सुरू होता. मग नंतर तोही गप्पांमध्ये रंगला. जेवण यायला थोडा उशीर होता म्हणून मी कार्तिकला घेऊन बाहेर गार्डनमध्ये आले. बाहेर सीसॉ आणि झोपाळा वगैरे होतं. तिथे कार्तिक मुलांसोबत खेळू लागला. थोडाच वेळ झाला असेल, अनिरुद्धसुद्धा आमच्या मागोमाग गार्डनमध्ये आला आणि माझ्यासोबत गप्पा मारू लागला. बोलण्या बोलण्यात त्याने कधी माझ्याकडून सगळी माहिती काढून घेतली माझं मलाही कळालं नाही. आणि अचानक त्याने मला एक प्रश्न विचारला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्याने कार्तिकबद्दल सगळी माहिती मला विचारून घेतली होती. आणि तो म्हणाला, गेल्या काही दिवसात तुम्हाला कार्तिकमध्ये काही अनपेक्षित बदल जाणवत आहे का? मी आश्चर्याने त्याच्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. तो पुन्हा एकदा म्हणाला, मिसेस नवलकर, तुम्हाला कार्तिकमध्ये काही बदल जाणवत आहे का? मी म्हणाले, हो, पण काही विशेष असं नाही. पण काय झालं, तुम्ही असं का विचारताय? नाही, काही नाही, पण मला कसली तरी अनामिक वलय जाणवत आहे. मिसेस नवलकर, तुम्हाला कदाचित वियर्ड वाटेल, पण माझं हे कार्ड असू द्या तुमच्याकडे आणि काही मदत लागली तर निसंकोच फोन करा. मला त्याचं बोलणं काही समजलं नाही, पण मी काही बोलायच्या आत तो तिथून निघून गेला. पण जाता जाता तो इतकंच म्हणाला की कार्तिककडे लक्ष असू द्या. त्या दिवसानंतर मी रोज ऑफिसमध्ये 3 ते 4 वेळा घरात काय घडतंय ते सगळं मोबाईलमध्ये पाहू लागली. सगळं ठीक होतं. मनीषा त्याचा अगदी चांगला सांभाळ करायची. त्याला वेळच्या वेळी खायला द्यायची, अधूनमधून कधीतरी रेखा दिदींकडे घेऊन जायची. पण एक दिवस रात्री जवळपास 3च्या सुमारास कार्तिक एकदम रडायला लागला आणि मला लगेच जाग आली. तेव्हा तो झोपला होता, पण तो रडत होता. सचिनही जागा झाला. त्याने लाईट्स ऑन केले आणि जसं मी कार्तिकला त्या उजेडात पाहिलं, माझ्या तोंडून एक किंकाळी फुटली. त्याच्या नसानसांतून पूर्ण शरीरभर काहीतरी वळवळत होतं. ते फिरत होतं वेगाने इकडून तिकडे आणि माझा कार्तिक वेदनेनं विव्हळत होता, रडत होता आणि तो म्हणत होता की, ममा ममा, मला त्रास होतोय, सोड मला, सोड.
मला आणि सचिनला काही सुचतच नव्हतं काय करावं. त्यानं ताबडतोब आमच्या फॅमिली डॉक्टरांना फोन केला. ते जवळच राहायचे. ते लगेच आले आणि त्यांनी कार्तिकला तपासलं, पण त्यांनासुद्धा काहीच समजत नव्हतं की नेमकं त्याला काय होतंय. मग का कुणास ठाऊक माझं लक्ष एसीकडे गेलं. AC बंद होता. सचिनने मध्यरात्री उठून बंद केला असावा कदाचित, म्हणून मी AC चालू केला. मला कसं का काय माहीत, पण वाटलं की याने त्याला बरं वाटेल. आणि खरोखरच 2-3 मिनिटातच कार्तिक शांत झाला आणि झोपून गेला. डॉक्टरांना सुद्धा खूप आश्चर्य वाटलं. आम्ही खूप घाबरलो होतो. सचिनने जर हे सगळं स्वतः पाहिलं नसतं तर त्याचा कधीच विश्वास बसला नसता. त्या दिवशी रात्रीनंतर कार्तिक स्कूलमध्ये पण जायला नकार देत होता. घराच्या बाहेर पडायलाच तयार होत नव्हता तो. त्याची अशी अवस्था झाली होती की त्याच्याकडे बघवत नव्हतं. आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन गेलो, पण डॉक्टर म्हणायचे त्याला काहीही झालेलं नाही. त्याच्या खाण्यापिण्यावर लक्ष द्या आणि मी लिहून देतो ती औषधं वेळेवर द्या. कार्तिकची तब्येत खालावली होती. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळं दिसत होती. त्याचं आता खेळणंसुद्धा बंद झालं होतं. मी कार्तिकसाठी ऑफिसमध्ये सुट्टी टाकली होती आणि मनीषाला सुद्धा आठवडाभर यायची गरज नाही असं सांगितलं. तेव्हा ती काही न बोलता निघून गेली. असे 4 ते 5 दिवस गेले आणि अचानक मला अनिरुद्धची आठवण झाली. मी पर्समध्ये त्याने दिलेलं कार्ड शोधलं आणि विचार करू लागली की त्याला फोन करून बोलावून घ्यावं का आणि काय सांगायचं त्याला, तो काय मदत करू शकेल आपली. पण गेल्या काही महिन्यांपासून खूप विचित्र जाणीव होते आपल्याला, हे खरं. कार्तिक कार्तिक वाटतच नाहीये मला, काहीतरी अनैसर्गिक घडतंय. मग शेवटी मी त्याला फोन केलाच आणि संध्याकाळी घरी बोलवलं. सचिनला सुद्धा ऑफिसमधून लवकर यायला सांगितलं. संध्याकाळी अनिरुद्ध घरी आला. आम्ही हॉलमध्ये बसलो होतो. कार्तिक त्याच्या बेडरूममध्ये झोपला होता. चहा वगैरे झाल्यावर सरळ कार्तिकला भेटायचं तो म्हणाला, तो झोपलाय बेडरूममध्ये, मी घेऊन येऊ का त्याला बाहेर? नाही ठीक आहे, झोपू द्या त्याला, आपणच जाऊ तिकडे. अनिरुद्ध कार्तिक जवळ आला. त्याने थोडा वेळ त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. अनिरुद्धचा स्पर्श होताच त्याने खाळकन डोळे उघडले आणि तो अनिरुद्धकडे टक लावून पाहू लागला. क्षणापुरती मलाच थोडा वेळ त्याची भीती वाटली. मग त्याने डोळे पुन्हा बंद केले आणि झोपला. आम्ही खोलीच्या बाहेर आलो. अनिरुद्ध म्हणाला, मिसेस नवलकर, तुम्ही अगदी वेळ हातातून निघून जायच्या आत फोन केलात. काहीतरी अति भयानक घडणार आहे. यावेळी मी इतकंच सांगू शकतो.
मला सांगा, हे कॅमेरा तुम्ही कधी बसवून घेतलेत घरात? त्याच्या या प्रश्नावरून मला समजले की त्याची निरीक्षण क्षमता अप्रतिम आहे. मी त्याला सांगितलं, 2 महिन्यापूर्वीच मी कॅमेरा बसवून घेतलेत. तेव्हा तो म्हणाला, मी पाहू शकतो का रेकॉर्डिंग्स? हो, एक मिनिट हां, मी लॅपटॉप घेऊन येते. मी लॅपटॉप त्याच्यासमोर ठेवला आणि तो सगळे रेकॉर्डिंग्स पाहू लागला. कार्तिकचं सगळं रुटीन तो बारकाईने पाहत होता आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलत होते. त्याचा चेहरा गंभीर झाला. सगळं नॉर्मल रेकॉर्डिंग होतं ते, पण का कुणास ठाऊक त्याला काय इतकं वेगळं दिसत होतं त्यात. 2-3 दिवसाचे व्हिडिओ त्याने पाहिले आणि तो म्हणाला, मला सांगा, दुपारी कार्तिक 1 ते 1.5 तास कुठे जातो? आमच्या शेजारी राहतात त्या रेखा दिदी, त्यांच्याकडे जातो. आणि कार्तिकचा बड्डे कधी असतो? येत्या शनिवारी आहे त्याचा बड्डे, 3 दिवसांनी. आणि तो अतिशय भयभीत होऊन म्हणाला, मिसेस नवलकर, तुमच्या मुलावर काळा जादू झाला आहे आणि जवळजवळ 75 ते 80% त्या स्त्रीच्या जादूच्या प्रभावाखाली तो आहे. त्याचे शब्द ऐकून मी आणि सचिन हादरून गेलो. आणि तो पुढे म्हणाला, आपल्याला घाई करायला हवी. माझ्यावर तुम्ही कितपत विश्वास ठेवू शकता? यावर मी आणि सचिनने फक्त एकमेकांकडे पाहिलं. काळजी करू नका, मी कार्तिकला काही होऊ देणार नाही. पण मी जे आत्ता करणार आहे तेव्हा तुम्हाला वाटेल की कार्तिकच्या जीवाला धोका आहे. तो तुम्हाला वेगवेगळी दृश्य दाखवेल, पण काहीही झालं तरी तुम्ही त्याला हात लावायचा नाही किंवा मध्ये पडायचं नाही. पण जर तुम्ही त्या वाईट शक्तीच्या जाळ्यात फसलात तर मी कार्तिकला कधीही वाचवू शकणार नाही. मीच काय, कुणीही नाही वाचवू शकणार. आम्ही आमच्या मुलाला वाचवण्यासाठी काहीही करायला तयार आहोत, फक्त तुम्ही त्याला वाचवा. मग नंतर त्याने एक ग्लास गार दूध आणायला सांगितलं. त्याच्याजवळच्या 2 गोळ्या त्याने त्या दुधात टाकल्या आणि ते कार्तिकला प्यायला सांगितलं. आणि तो म्हणाला, कदाचित पहिल्या हाकेत तो तुमचं म्हणणं ऐकणार नाही. त्याला अगदी आतून हाक द्या. तुमचं सगळं प्रेम एकवटून आर्त हाक द्या, मग तो ते दूध पिऊन घेईल. आणि खरं तसंच झालं. पहिल्या 1-2 हाकेला त्याने माझं ऐकलं नाही, पण नंतर तो ते दूध प्यायला. त्याला गाढ झोप लागली. मग त्याने त्याला एका खुर्चीत बसवून त्याचे हातपाय घट्ट बांधले आणि आम्ही त्याला देवघरात घेऊन आलो. त्याने एक ओमचं लॉकेट गळ्यात घातलं होतं. ते शर्टच्या आतून बाहेर काढलं आणि छातीशी धरलं आणि म्हणाला, मी सांगितलेलं लक्षात असू द्या. आणि त्याने डोळे वर केले आणि डोळे वर करत तो म्हणाला, एकाग्र.
त्याच्यासमोर खुर्चीत कार्तिक बसला होता. अनिरुद्धचे होठ काहीतरी पुटपुटल्याप्रमाणे हलत होते आणि कार्तिकने डोळे उघडले. त्याला झोपेच्या गोळ्या देऊनही तो जागा झाला आणि भयंकर अति कर्कश आवाजात तो ओरडू लागला. पण त्याचे हातपाय बांधले होते म्हणून ओरडण्याखेरीज तो दुसरं काहीही करू शकत नव्हता. त्याचा तो आवाज अति भयानक, अमानवी होता. सचिन आणि मी एकमेकांचा हात धरून फक्त बघत होतो. मला तर रडूच कोसळलं आणि अचानक मला कार्तिकचा आवाज आला, मम्मा मला का बांधलंय? सोड ना माझे हात. मम्मा मला दुखतंय ग. कार्तिकचा आवाज ऐकून माझं मन पार पाघळून गेलं. मी त्याला मिठीत घेण्यासाठी त्याच्याकडे झेप घेतली आणि तितक्यात सचिनने मला मागे खेचलं. त्याने मला आठवण करून दिली की हा छलावा आहे. मग आम्ही दोघांनी सुद्धा त्याला सोडवलं नाही. त्यामुळे ते जे काही अमानवी होतं त्याचा आवाज बदलला.
मम्मा, मला सोडव मम्मा.
आणि मग एक खूप मोठी किंकाळी आणि कार्तिकच्या तोंडातून काहीतरी काळं भयानक सावलीसारखं बाहेर पडलं आणि खिडकीची काच फोडून ते घराबाहेर पडलं. कार्तिक खुर्चीवर बेशुद्ध अवस्थेत होता. अनिरुद्धने त्याचे डोळे उघडले. कार्तिकच्या पापण्या वर करून त्याने त्याचे डोळे तपासले आणि त्याला सोडायला सांगितलं. मी धावतच जाऊन त्याला सोडवलं आणि त्याला छातीशी घट्ट लावून घेतलं. तेव्हा मला जाणवलं की गेले कित्येक दिवस हा स्पर्श मला जाणवला नव्हता. ती मायेची ऊब परत मिळाली होती आणि मला खात्री झाली की माझा कार्तिक आता पूर्णपणे माझा झालाय. रात्रीचा बराच उशीर झाला होता. मग थोडा वेळ आम्ही सगळेच झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिरुद्ध आम्हाला सगळी कहाणी सांगू लागला. तो म्हणाला, कार्तिकवर काळी जादू करणारी बाई दुसरी तिसरी कुणी नसून रेखा दिदीच होती. कार्तिकच्या शरीरात एका 6 वर्षाच्या मुलाची आत्मा होती, पण ती आत्मा इतकी स्ट्रॉंग होती की ती एका निरागस मुलाची राहिलीच नव्हती. एक अत्यंत भयानक महत्त्वाकांक्षा असलेली ती वाईट शक्ती बनली होती. आपल्याला या गोष्टीचा मुळापासून नायनाट करायलाच हवा, कारण आता त्या काळी जादू करणाऱ्या स्त्रीला तर समजलंच असेल की आपण त्यांच्या मेहनतीवर पाणी टाकलंय. ती काही ना काहीतरी अघोरी कृत्य नक्कीच करेल. माझा तर विश्वासच बसत नव्हता की रेखा दिदी असं काहीतरी करतील ते. आणि मनीषा तीच कार्तिकला तिकडे घेऊन जायची. मग तिला हे सगळं समजलं नसेल का की ती सुद्धा यातच सामील असेल? अनिरुद्ध म्हणाला की आपल्याला त्यांच्याकडे जायला हवं. त्यांच्या घरात अशी कुठली खोली आहे का जी तुम्ही कधी पाहिली नाही किंवा तुम्हाला किंवा कुणालाही तिकडे जायची बंदी आहे? मी थोडा विचार केला आणि म्हणाले, मी तर त्यांचं पूर्ण घर पाहिलंय, पण अशी कुठलीच खोली नाही आहे तिथे.
आपण काही कारणाने त्यांच्याकडे जाऊ शकतो का? अनिरुद्ध म्हणाला. मला असं वाटतं की मी त्यांना पटवून देऊ शकतो की त्या जे काही करतायत ते खूप वाईट आहे. आता कार्तिकच्या जीवाला तर काही धोका नाही, पण यापुढे काही भयानक घडण्याच्या आधी आपण त्यांना थांबवायला हवं. ठीक आहे, मी घेऊन जाते तुम्हाला तिकडे. आम्ही रेखा दिदींकडे जायला निघालो. मी बेल वाजवली, पण थोडा वेळ कुणीही दरवाजा उघडला नाही. अनिरुद्धने थोडं दाराला हात लावून आत ढकललं तर दार उघडच होतं. मी आणि अनिरुद्ध दार ढकलून आत गेलो. आत बैठक खोलीत कोणी नव्हतं. मग आम्ही एक एक खोली तपासू लागलो. अगदी आतल्या एका खोलीत एक म्हातारी बाई झोपली होती आणि तिच्या पायथ्याशी एक बाई रडत बसली होती. आम्ही दोघं आत गेलो. हे काय, ती रेखा दिदीच होती. तिचा चेहरा जो नेहमी ताजातवाना आणि चमकदार दिसायचा तो अचानक विद्रूप आणि वयस्कर दिसत होता. तिच्या शरीराला ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या आणि तिच्या पायाजवळ बसलेली ती बाई मनीषा होती. मला समोर बघून मनीषाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला आणि रेखा दिदी मला बघून रडू लागली आणि म्हणाली, मुझे माफ कर दे समीरा, मेरी वजह से तेरे बच्चे को बहुत दर्द सहना पड़ा, लेकिन अब मैं समझ गई हूँ कि मैं गलत थी. मुझे पता है कि मैं माफ़ी के लायक नहीं, पर जैसे तूने कार्तिक के शरीर से उसे भगाया वैसे ही इस दुनिया से भी मुक्त करा दे. मला क्षणभर काहीच समजत नव्हतं. तेव्हा त्यांनी जे सांगितलं ते सगळं ऐकून माझं डोकं सुन्न झालं. 10 वर्षापूर्वी रेखा दिदीचा मुलगा एका भयंकर आजाराने वारला. तेव्हा तो 6 वर्षाचा होता. पण तिने कधी हे सत्य स्वीकारलंच नव्हतं. ती एका अघोरीकडे त्याचं शव घेऊन गेली. त्याने तिला सांगितले की तुझ्या घराच्या तळमजल्यात त्याला पुरून ठेव आणि योग्य संधीची वाट बघ. त्या मुलाच्या शरीराची माती होऊन जेव्हा सांगाडा शिल्लक राहील तेव्हा त्याला एका काचेच्या पेटीत ठेव आणि त्याचं एक हाड एका मुलाच्या जन्माच्या दिवशी त्या मुलाच्या अंगावरून 7 वेळा फिरव. पण ते मूल असं असायला हवं की 6 वर्ष तुला त्याच्यावर नजर ठेवता येईल आणि त्या मुलाच्या 6व्या जन्मदिवशी तुझ्या मुलाचा आत्मा त्या मुलाच्या शरीरावर पूर्ण कब्जा करेल. रेखा दीदी सांगत होती, पर ये इतना आसान नहीं था. फिर भी मैंने सब कुछ किया और 10 साल हो गई इंतज़ार करते करते. तब आखिरकार मुझे लगने लगा था मेरा बेटा मुझे मिल जाएगा और उसे लेकर हम कहीं दूर चले जाएंगे. इन सब में मेरी बहन मनीषा ने मेरा बहुत साथ दिया, लेकिन अब वो मेरा बेटा नहीं रहा.
कल जब तुमने उसे भगाया तब वो मेरे पास आया और मुझे बुरी तरह से घायल कर दिया. मनीषाची खरी हकीकत जेव्हा मला समजली तेव्हा मला खूप संताप आला. पुढे ती म्हणाली की ती वाईट आत्मा आता या जगात फिरत आहे, प्लीज तुम्ही तिला मुक्त करा. हे सगळं ऐकल्यावर खरं तर माझी त्या घरात एक क्षणही थांबायची इच्छा नव्हती. पण अनिरुद्ध म्हणाला, आपल्याला ते अवशेष नष्ट करायला हवे. मनीषा आम्हाला तळघरात घेऊन गेली. त्याआधी त्याने गाडीतून डिझेल काढून आणलं आणि आम्ही तळघरात गेलो. तिथे एक मोठं अग्निकुंड होतं. त्याच्या चारही कोपऱ्यांवर माणसांच्या कवट्या मांडल्या होत्या. आजूबाजूला हळदी कुंकू, काळ्या बाहुल्या असं बरंच काय काय होतं. ते सगळं बघून माझ्या अंगावर शहारा आला. आम्ही त्या काचेच्या पेटीकडे गेलो. तिथे आत एक लहान मुलाचे अवशेष होते. मी अनिरुद्धला म्हणाले, अनिरुद्ध, पटकन संपवून टाक या अवशेषांना. त्यावर तो म्हणाला, नाही थांबा, आपण त्या अवशेषांच्या जवळ जाताच ती दुष्ट आत्मा इथे येईल आणि आपल्याला इजा करू शकेल. मग त्याने तिथेच असलेली एक कुंकवाची वाटी उचलली आणि त्या काचेच्या पेटीभोवती एक मोठं वर्तुळ केलं. त्याच्या आत आम्ही होतो. खिशातून एक डायरी काढली आणि त्यावर सुद्धा लाल पेनाने एक वर्तुळ काढलं आणि त्यात त्याने 3 पाडले आणि डायरी खिशात ठेवून दिली. मग त्याने ती डिझेलची कॅन हातात घेतली आणि आम्हाला वर्तुळाच्या बाहेर जायचं नाही अशी सूचना केली. त्याने कॅनचं झाकण उघडलं आणि तसा एक गार वारा आत शिरला आणि अनिरुद्धने आखलेल्या वर्तुळाच्या बाहेर गोल गोल गिरड्या घालू लागला आणि सोबत तोच भयानक अमानवी आवाज. अनिरुद्धने क्षणाचाही विलंब न करता डिझेल त्या अवशेषांवर ओतलं आणि काळी पेटी लावून त्यात टाकली. आगीचा एक मोठा लोट वर आला आणि त्या आगीसोबत ती काळी सावली किंचाळत वर कुठेतरी निघून गेली. सगळं शांत शांत झालं. आज अनिरुद्धमुळे माझा मुलगा कार्तिक सुखरूप आहे. त्यानंतर आम्ही ते घर सोडलं आणि दुसरीकडे राहायला गेलो. त्या घटनेनंतर रेखा दिदींचा थोड्याच दिवसात मृत्यू झाला. आणि मनीषाचं काय झालं कोणास ठाऊक. ती कुठे असते, काय करते काहीच माहीत नाही. पण आज त्या घटनेची आठवण झाली तरी अंगावर शहारा येतो.